ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
इथे तिथे लावूया. घे ये इथे, असं गोल फिरायचं. कुठे गेली काकू? ही बघ. नमस्कार, तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता पूजा करणार आहोत आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही गावी जाणार आहोत दसऱ्यानिमित्त. आजच सगळं सकाळी मुंबईवरून गावी आलेत आणि मी पण माहेरीच होती. मग माहेरून मी पण आता सकाळी आली सासरच्या घरी. तर आता आम्ही पूजा वगैरे करणार आणि मग दुपारी जेवून वगैरे आम्ही आमच्या गावी रेंबवलीलाच जाणार आहोत. चला.
काकाकडे बघ.
जय, मला एक एक फुलू दे. लाल गोंडा.
आजी, सून आणि नात.
हा, हे तीन गाडी धुवून ठेवल्या नियत आणि ही एक गाडी धुवची असा. मग धुवून झाला की आम्ही पूजा करतलो.
म्हणजे या घेऊन गेला.
<laughs> आता सगळ्या गाड्या धुवून आम्ही अशा लाईनमध्ये लावल्या आहेत, कारण थोड्याच वेळात आता आम्ही पूजा करणार आहोत. आत्ताच गाड्या वगैरे धुवून झाल्यात आणि ऊन पण खूप आहे. म्हटलं जाऊन घरात बसावं, तर जाई सांगते की काकू मला सरस्वती काढून दे.
सांग सरस्वती काढ म्हणून.
सरस्वती काढू. हे बघ, एक, अरे एक,
3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, इकडे बघ, 4, 5. परत आता परत इकडून 1, 2, 3, 4, 5. किती झाली?
नाही होते.
हे बघ.
हाय हाय.
पण परत चांगली काढूया.
आता तू काढ हा जाई.
आता तू काढ, धर. तू काढ.
आता मी सगळ्या गाड्यांवर स्वस्तिक काढून घेणार आहे आणि सगळ्या गाड्यांवर स्वस्तिक काढून झालं की मग सागर त्यांना हार घालतील.
ही तशी म्हणजे वापरतो आम्ही, जास्त नाही वापरत, कारण बरीच वर्ष झाली आहेत गाडीक. असा दिसता चांगली चकचकीत, पण जास्त वापरत नाही. बरीच वर्ष झाली मध्ये मध्ये बंद पडतात, चालू होत नाही. ही जास्त वापरत. ही तर आता घेतलेली आहे.
कुठे काढू?
खाली काढ नंबर प्लेटच्या.
इथे.
हां, तेल नाही ना करत?
नाही, पाणी घातले.
ए ए, शेवटचा रावला.
थांब, पाणी घेऊन येते.
मी नाही शकत, संपला कसा?
अरे बाबा, ती नवीन गाडी आहे, चांगला ठसठशीत दिसा गोया आमका. कुठे इथे काढू? इथे.
नाही, त्याच्यावर दिसायचा नाही, खाली काढ.
दिसतला. ओके.
पूजा झाली आहे. त्याच्यानंतर तू त्या बाजूला आणि हा.
आपल्या घरी जी काही शस्त्र अस्त्र असतात ती एका चटईवर अशी नीट मांडून त्यांची पूजा केली जाते.
इथे ठेव. इथे इथे हे उजव्या हाताने, उजव्या हाताने.
सगळी हत्यारं, या आधुनिक हत्यारा, ही जुनी पारंपरिक हत्यारा, या खराखुरा हत्यार. मोठ्या गाडीत एक CD डिस्कवरला, ज्युपिटरला आणि तो जाईच्या रिक्षेत.
लग्न झाल्यापासून तर ही गाडी जास्त करून मीच चालवते आणि आताही माहेरी मी घेऊन गेली होती.
सगळ्यात महत्वाचा हारा. ए जाई.
जाई.
खाऊन दे, खाऊन दे. दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी, तिन्ही कॅटेगरीतले गाड्या झाल्या आपल्याकडे.
तुझी आहे. तुझ्या गाडीला मी हार घातला. हा कसा दिसतोय हार? छान दिसतोय. आणि हे बघ, या गाडीला पण घातला. घातला, सगळ्या गाड्यांना घातला. कसं दिसतंय?
जय देव जय देव.
वा वा म्हणतात.
वा वा वा.
Appreciate your work.
Thank you, welcome.
चला घरात.
चला बाबा, ऊन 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 लागते, ऊन लागते.
ही आमची चूल, आधुनिक चूल.
लेझर.
कंद आणि फुलं.
याच मीटराक लावूया, नळाक लावूया. आधी चूल होती पण आता बंब घेतलो आम्ही. मस्त पटकन पाणी लागतं. आयना राखा बाहेर काढायची आणि आयना लाकडा धरायची. अजून पाणी असं 50 डिग्री सेल्सिअस. चला आता धुरांडा, आधुनिक धुरांडा आता.
सरस्वती आमच्याकडे आम्ही जेव्हा शाळेत होतो ना, पहिली दुसरी चौथीत, तेव्हा आम्ही सरस्वती पूजना कशी पाटीवर सरस्वती काढून न्यायचो आणि आम्ही पाटीची पूजा करायचो. आज मी जाईच्या पाटीवर सरस्वती काढली. हे बघ जाई, कसे आहे, कसं आहे, लाजली? सांग, छान आहे ना? आम्ही दाराला नव्या बांधलाय. त्याला आमच्या मालवणी भाषेत नया असं म्हणतात. जी स्थानिक पिकं असतात म्हणजे भात, वरी, नाचणी आणि कुरडूची फुलं, एक आंब्याचं पान, अशा प्रकारे हे नव्या बनवल्या जातात आणि दसऱ्याच्या दिवशी आम्ही असं लावतो.
तुमचा माका बरा येता ह्या तेवढा बरा येत नाही.
मोठ्या टोपात सांबार झाले भाजी.
पुढे म्हणून ओसरगाव.
आजच त्यांची डायलिसिस झाला आणि वाढदिवसाशी.
Thank you.
Hardik Pandya लिहायचं.
तुमच्या आपट्याचा पान कार्ड आणि इथे 2 ऑक्टोबर असा लिहू काय काय दोन.
सगळ्यात कठीण काम ऋषालीन घेतलं ना, तारीख टाकूचा.
माझा मोबाईल घेऊन पासा करतो. हे बघ, हे सगळे मोबाईल घेऊन बाबा.
25 चालू हा.
बघ.
अभिनंदन.
दिला ना.
त्या सगळ्या भावंडात पाच जरा बारको हा, पण ठीक आहे.
तो आज बरोबर गेलो.
कुठं आता वाचूया.
चला.
शुभ दसरा. श्री सुधाकर वळंजू दादा काका व श्री रामचंद्र मोरे ओसरगाव यांस वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आता मी आपटाचं पान काढतले.
जाईल इकडे आपण
कुठे काढू?
वेली वेल बुट्टी आपट्याची पाना सगळा येऊ आहे.
ती काय मी तशीच केलेलं आहे. ती गोळ जी आहे ना ती नंतर एक्सटेंड करून त्याला जोडायची.
सजावट पूर्ण.
होता होता.
आपट्याचा पान.
वाटता.
म्हटलं तर वाटता.
तुम्ही आणखी स्टील आणून
दसरा.
जरा आता डेकोर करते.
हं, मग मावास काय करी होतं?
हे काय थोडंसं हायलाइट करते.
शुभ दसरा करुणामय. नाही, ह्या वेगळा गाणं.
अरे खडू गायब. ओय खडू कुठे?
चल फोटो दे.
दुसरा खडू पांढरा.
आधी एक फोटो काढून येऊ काय होतो ना, लफडा झाला मग काहीतरी डेकोरेशन करताना.
काय होतं?
बिघडला बिघडला तर डेकोरेशन.
नाही बिघडाचा. बघ, उलट मी छान केलंय बघ. बघ किती सुंदर वाटतं ना.
शेवटचा हात फिरवला.
झाला का हाक मारला?
हो.
झाला.
नाही, खालचा करूचा ना.
ठीक.
शुभेच्छा वाईट डार्क करूचा.
भूत नको.
बाबांनी छान अक्षरात शुभेच्छा लिहिल्या होत्या आणि मी तो थोडंसं त्याला हायलाईट केलं आणि आपट्याचं पान काढलं. हे दादा काका म्हणजे माझे मोठे सासरे आणि आज माझ्या वडिलांचा पण वाढदिवस आहे, त्यांनाही बाबांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा लिहिल्या. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा.
वडे झाली की तुम्ही जेवायला बसले ना बाहेरच्या काढल्या वाड्या आणि हे करायचं ते पापड थोडे थोडे भाजले आधी, ते जरा जराच भाजले.
दुपारचं जेवण वगैरे करून आता आम्ही चाललोय आमच्या गावी रेंबवलीला आणि वाटेत जाता जाता हे बघा आमच्या तरंदयाचं डॅम.
तो जो डोंगर दिसता ना, 15-17 किलोमीटर वर राहतो.
सुंदर पाठी. सह्याद्रीची भिंत बघा.
पडली अगं.
ती ह्याची ढगांची पडली आहे सावली खाली.
असं वाटतं 2-3 डोंगर आहेत ना.
आम्ही आमच्या रेंबवलीच्या महालक्ष्मी देवीच्या मंदिरात पोचलो आणि तेवढ्यातच दसऱ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
तो राज सालाबादप्रमाणे आणणार असय. आज राटाकडे जा काय आज पुढे येऊन खोटा नाटा आडिया तिडिया बाहेर उतरून येऊन पडलेला असा आणि आठ राज माझो अंचित होऊन पडलेलो असा. तो ह्या वेळेपासून जा काय खोटा नाटा आडिया तिडिया बाहेर उतरून दसावर कडसून जी काय कर्तबदारी झालेली असा, ह्या वेळेपासून त्या कर्तबदारीचो बंदोबस्त तू एकंदरीत थळा कुळान बारा पाचान कडिया गोड्या ह्यांना तो झालो कसो आणि माझो सुक्रिताचो राज सुक्रितान पुढे येऊन तुझ्या पवित्र ठिकाणी तो आज सुक्रितान इलो कसो आणि तू तो हाणलंच कसो, अशा पद्धतीत तुका सांगण्याची दोन पाना ठेवून आता या ठिकाणी सांगणं सवर्णा करता असय. सांगण्याच्या पानार सांगणा घे, समजूच्या पानार समज घे. जा काय खोटा नाटा आडिया तिडिया बाहेर उतरसून इलेला असा, त्या ह्या वेळेपासून त्याचो गंगा अर्पण कर आणि ह्या वेळेपासून वसाची जबानी तुझा वचन अशा पद्धतीत माझो राज सुप्रितान पुढे येऊ कोया असा आणि तो हाणकोया असं अशा पद्धतीत खात्री करून देण्यात तू सामील हो आणि संपूर्ण सर्वांची रखवाली धरून हर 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 हर.
मंदिरामधील सर्व विधी पार पडल्यानंतर आम्ही सर्वांनी या महालक्ष्मी मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा मारली. मंदिराला प्रदक्षिणा मारताना हे वातावरण आणि आजूबाजूची हिरवीगार भातशेती आणि त्यात हे ऊन खूपच छान वाटत होतं. सर्व ग्रामस्थांनी मंदिराला एक प्रदक्षिणा मारून आम्ही निघालो जिथे सोनं लुटतात त्या ठिकाणी जाण्यासाठी.
सुकी लाकडा काढल्या ना. अरे सोना लुटाक ना, दरोडो टाकले दरोडो.
सोनं लुटल्यावर सर्व मंडळी परत मंदिरात गेली, कारण थोड्याच वेळात आरती होणार होती.
संध्याकाळ होच्यात देव घरा गेले. दे सोना दी. या तुझ्या माका माझ्याकडनं मोठा सोना 24 कॅरेट. पाया पड, पाया पड, विसरलं. हा.
घराकडे चला, साष्टांग नमस्कार घालते.
सगळ्यांना सोनं देऊन आम्ही घरी गेलो, कारण मोठ्या सासऱ्यांचा वाढदिवस होता आणि मग ओसरगावला पण जायचं होतं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. किती क्लॅप्स आहे?
73 73 73. सर मध्ये नव्हतं.
सवारीतून ते विमानापर्यंतचा प्रवास बघण्याचा योग त्यांना आलेला आहे. आणि या शिवगंगा निवासामध्ये 58चे जे म्हणजे घर बांधलं सुरुवात झाली त्याचे एकमेव साक्षीदार आहे. आमचा जन्म नंतरच आहे, पण 58ला आमची ताई जन्मल्यानंतर, आणखी दादा जन्मल्यानंतर ती वास्तू आहे ती आम्ही त्यावेळी नव्हतो. या वास्तूमध्ये ही तीन वळईंच्या वास्तूमध्ये जगामध्ये कुठे, कोकणामध्ये नाही, जगामध्ये तीन वळईंचं घर बांधणारे आमचे आजोबा.
बाहेर आहे ना.
सासऱ्यांचा वाढदिवस साजरा करून आम्ही निघालो डायरेक्ट ओसरगावला जायला, कारण आज माझ्या वडिलांचा पण वाढदिवस आहे.
म्हणजे हल्लो गे मग ऐका गेला ठाकटूक ठाकटूक.
रडतच नाही.
डोळ्यावर पडला.
भूक लागली गो एका.
इकडे बघा, असा आशीर्वाद द्यावा भरोसो.
एकदम.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नाच झाली, नाच झालं. आता
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
अरे बाई.
तुम जियो हजारो साल.
Happy birthday पप्पा.
पप्पांचा बड्डे सेलिब्रेट करून आणि ओसरगावला जेवून वगैरे आम्ही आलो घरी आणि आमच्या शेजारी गरबा सुरू होता आणि त्यांचं सॉन्ग ऐकून सागर इकडे आमच्या अंगणातच गरबा करत होते. तर आजचा दिवस खूप छान गेला. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.